अशा रस्त्याने चाललो, या रस्त्याने कोणीच नाही आणि कोणी नसतं पण, असे जेमतेम आलेले वाहनच असतात. पण हा श्रीवर्धनला जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता आहे. आपण जेणेकरून लवकर पोहोचू, पण रस्ता खूप बेकार असतो इकडचा आणि बिबटे पण असतात रस्त्यामध्ये. संध्याकाळी असतात, दिवसा नाही. त्याच रस्त्याने असतात. किंचित एक दोन एक दोन एक दोन अशीच गाडी असते. बघा, समोरची गाडी सुद्धा दिसत नाही. इतकं जंगल आहे, इतकं जंगल आहे. हा.
कितना जंगल?
बहुत जंगल आहे. गाडी सुद्धा दिसत नाही बघा. आपण किती एक घंटा लागेल का हो? आरामात एक घंटा लागतो. अजीब दास्तां है. इकडे भात लावणी सुरू आहे. इथे आता एक खेडेगाव आहे, म्हणजे छोटे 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 गाव आहेत ना. कोणतं आहे गाव हे? हा, दांडगुरी. इथे दांडगुरी. ओके, दांडगुरी आहे दांडगुरी. तुम्ही येता का हो इकडे? दांडगुरी तुम्हाला नाही? तुम्हाला दांडगुरी नाही का? तर हे छोटेसे छोटे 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 गाव आहेत. हे दांडगुरी.
दांडगुरी वाचून दाखवा.
अजीब दास्तां है ये, कहाँ खत्म कहाँ शुरू. मुझे तो बहुत डर लग रहा है इस रास्ते से जाने के लिए. देखो देखो देखो, क्या वो पेड़ है. इथे इथे वाजव वाजव बाळा, वाजवा तुम्ही वाजवा, त्याच्या भरोशावर नका. रस्ता बघा कसा असतो इथं. संध्याकाळी बिबटे असतात, बिबटे. कसा रस्ता भयानक आहे बघा. हा कोकणातला रस्ता दाखवते श्रीवर्धनला जायचा. बाळा, वाजव की. रस्ते सुद्धा जवळ गाडी येईपर्यंत दिसत नाहीत, माहित आहे? गाडीवर बसून <laughs> जायची ही नसते, रस्त्याने जायची भीती वाटते. एवढे बेकार रस्ते आहेत. टू व्हीलरवर जरा भीती वाटते, बाकी काय नाही. बघा कसं वरतून जंगल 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 आहे. आहे की नाही जंगल सांगा. अशा जंगलात राहते मी. श्रीवर्धन. बाळा, वाजव की माय, वाजवा की हो.
एक पक्षी आला, कोकिळा.
कोकिळा कोकिळा कोकिळा.
कोणता होता रे पक्षी?
कारण रस्ता बघा कसा आहे. कोण काळ कुत्र नाही रस्त्याने आणि समोरून आलेलं काही दिसत पण नाही.
मला दिसत.
समोरून काय आलं ते पण नाही दिसत रस्त्याने. या किती उंच उंच झाड आहेत. इथंच पोरायला मळमळ झालताय ना राहुल?
हा.
इथूनच आपण दापोलीला जाताना
दापोली जाताना इकडून नव्हता गेलो ना?
इथूनच गेलतो ना दापोलीला जाताना.
इकडून गेलो तिकडं.
नाही हो,
बसल्यावर गेलतो बाबा आणि इकडून येताना आलो.
वाजवा की.
येताना इकडं आलो.
बघा कसे रस्ते आहेत वळणा वळणा. मुद्दाम मी व्हिडिओ काढते की तुम्हाला दाखवण्यासाठी की रस्ते बघा कसे आहेत. खूप बेकार रस्ते इथं. संध्याकाळी 6, 6:30च्या नंतर लय भीती वाटते. तिकडून येतात सगळे है ना हो?
हा.
संध्याकाळ तो पण रस्ता तसाच आहे, पण याच्यापेक्षा थोडासा ही आहे ना. आला का श्रीवर्धन?
लय लांब.
बघा योगेश कसा शांत उभा टाकलाय.
एक तास लागतो. एक तास लागतो का रे योगेश?
वाजवा की हो, गाडी येईल तिकडून.
योगेश सांगते येते.
खराब माणसं आहेत दोघही जण, लय बेकार आहेत बापले का. औ मला वाटते संडेला, हो संडेला तर त्याच्या इकडे हे आहे फार्म हाऊस, पण या रस्त्याने नाही हो, तिकडच्या रस्त्याने आहे. नाही नाही, तिकडच्या रस्त्याने आहे, या नाही. तुम्हाला असं वाटलं इकडच्या रस्त्याने, पण नाही. मी सांगते ना तुला, पाटी लावलेली आहे की त्यांच्या लावायची. गाडी बंद. आम्ही थोडासा रेस्ट करण्यासाठी थांबलो आहे. योगेशचे पाय दुखायलेत म्हणून. बघा ना कसा रुसलाय. काय झालं? चांगला तर होता घरून येताना.
चांगलाच आहे ते, त्याची चप्पल निघली म्हणून तसं व्हायला.
हो मग गुजी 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 गुजी. तर बघा आम्ही मध्येच थांबलोत, योगेशचे पाय दुखायलेत म्हणून.
पाय दुखले का रे? जरा कसं झालं आता? बरं वाटलं का?
तर मस्त असं एक म्हणजे वस्ती आहे म्हणून आम्ही थांबलो.
कुठलं पाणी
हम्म हे बघा पाणी.
किती राहिलं श्रीवर्धन? एवढं श्रीवर्धन किती राहिलं ते?
श्रीवर्धन थोडंसं राहिलं असेल. इथं पाणी आहे म्हणून आम्ही थांबलो, एरी काय नाही है ना मग.
किती वाजता निघलो? 2 वाजता निघलो.
हो, अर्धा तास झाला असेल आपल्याला निघून. हे बघा इकडं किती आहे.
पोहोचतो आता.
असताना सुद्धा भरायला तर पेट्रोल भरपूर आहे. हाय हो.
समुद्रावर ना मला खेकडा कर.
हो, ते खेकड्याकडेच घरी जाऊत ना पाण्या पावसाचं. हा, इथं बघ ना कशी विहीर आहे. विहिरीला कस हे बघ.
आपण खेकड्याकडेच जाऊ.
बापरे, विहिरीला पाणी पण आहे. हा, तू पहिल्यांदाच बघली ना? बघ, पाणी पण आहे विहिरीला. चल बस. तर आत्ता आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये, आता चाललो घरी. बस तर कोळंबीकडं, पण कोळंबीकडे योगेशला खेळायचं नाही. किती छान छोटे छोटे पिल्ले आहेत त्या कुत्र्याचे. तर आता आम्ही तर रिटर्न चाललो याच्याकडे, खेकड्याकडे. बस योगेश परेशान करते. कुठे खेळायचं माय? एवढे बाहेर नाही यायची गरज हो. मधून तिथूनच रस्ता आहे.
रस्ता नाही केली तर तेच रस्ता होता.
हा काय?
तू बोरी लावायची, तू बरं बोलली का?
मी आलो आहे श्रीवर्धनला. ज्यूस आहे.
पाणी बघ कोमल, पाणी.
बापरे, पाणी किती आलंय.
अरे पाणी इथं आले कोमल, तिकडे एवढं पाणी तर आपण बघितलंच नाही एवढे.
इथपर्यंत पाणी आलंय. अरे बापरे.
कोमल, इथपर्यंत आले पाणी. अरे बापरे, इथपर्यंत.
खेळायला चांगलं आहे का? आता आम्ही आलो आहेत श्रीवर्धनला. मी आहे ना मायमधी का तुझ्याकडं आपण न्यायचा का हा डॉगी? हा, योगेशला खूप आवडला हा डॉगी. घेऊन जाओ का? आ, आपण जाओ. अयो नको माय, नको. शी शी, नको माय, चावला तर काय करा.
करायला काय झालं?
चल थांब योगेश, काय खेळायला मा तू? चल ना घरी, आता पाऊस येईल ना. आम्ही आलो श्रीवर्धनला, हॉस्पिटलला आलेलो, पण श्रीवर्धनला आलं की योगेश येतो समुद्रावरती. आणि बघा, तुम्हाला समुद्र खवळलेला दाखवते. किती समुद्र खवळलाय बघा. खूप खूप खवळलाय. बापरे, भयानक. खूप असं समुद्र खवळलाय.
कोणी सुद्धा नाही समुद्रामध्ये, एवढा समुद्र आहे. इथपर्यंत पाणी आलंय. ते बघा, इथपर्यंत पाणी आलंय. कोण नाही आतमध्ये, सगळे बाहेरच आहेत सगळे. आणि हे दोघ जण कुठं पण एन्जॉय करतात हे बघा. समुद्र आलो, एवढा पाऊस आला, आता घरी जायचं कसं? बीच आहे बाळा हे? आरावी बीच आहे हा. आणि आरावी बीचला योगेशला बसायचं आहे ते छानपैकी, पण काय करणार, पाऊसच आहे. तुम्ही आरावी बीच बघला नसेल तर नक्की बघून घ्या, खूप छान आहे, मस्तच आहे आरावी बीचला पण. याची बाग आहे नारळाची. पाणी बघा किती छान असं यायलंय आरावी बीचला. बघा योगेश किती छान बसलाय. आणि तसाच जाशील खाली, खाली जाशील माय, खाली जाशील ना. काय आपल्या सोबत यायला ते सर. हा वेगळा बीच, हा एकीकडचा वेगळा आहे बरं का. बघा मस्त आहे यार. बापरे, किती भयानक रस्ता आहे. बघा किती रस्ता आहे.
इकडे धबधबा आला नाही.
हा, या वर्षी ना
डोंगर येईल धबधबा. बघ तिथे गाड्या कोमल, गाड्या बघ किती कोपऱ्याला उभे करतात ते लोक.
पाऊस. आणि मग म्हणतात कोसळलो आहे की नाही बरं.
कोसळले आणि पडली.
आता बघा ती गाडी किती पलीकडे आहे, नुसता धक्का लागला तर गाडी खाली पडल.
कसं ना ते लागलं वरती घेत होते, हे बघ, इथं बघ, स्लिप झाले, दरड कोसळली.
बघा किती डोंगर, काय दर्या. स्लिप झालंय ना.
हा,
बघा किती भयानक आहे बघा.
इथे येतात कोमल.
हो हो हो. आणि तू तू अभ्यास करतोस का?
अरे, मी तुमची मदत करतो, अभ्यास नाही करत.
हा, मग आम्ही काऊन तुही मदत कराव?
मदत करते ना का तू?
हो माय, करूता करूता. ओके, आपण जोडूता.